चटकदार चटपटीत लिंबाचं लोणचं प्रत्येक ताटाची चव वाढवणारे. लोणच्याचे नाव घेतलं ना तोंडात पाणी सुटणार. आणि हा फक्त हा लोणचंच नाही तर औषधी गुणधर्मापासून असलेलं ईडलिंबाचं लोणचं पोटाच्या सर्व विकारांसाठी आणि जर कोणाला किडनी स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर हा लोणचं फारच उपयोगी आहे असं म्हणतात. मी इकडे दोन प्रकारच्या लोणचे ह्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. हा लिंबू ना जास्त कधी मिळत नाही, कोणाचं झाड असेल तरच मिळणार, नाही तर मार्केटमध्ये कधी मिळते त्यावेळी आपण घेऊन छान असं मस्त लिंबाचं लोणचं घालून घ्यायचं. मोठ्या मोठ्या 3 लिंबाचं लोणचं घालत आहे. एक दिवस पाण्यामध्ये ठेवलेला, मग नंतर स्वच्छ धुवून पुसून काढले. धारदार चाकूने किंवा इळीने अशा प्रकारे लिंबू कापून घ्यायचा. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे मी दाखवत आहे. अशाच प्रकारे आपण लहान लहान त्याचं फोडी करून घ्यायचं. मी ज्यावेळी कापत असतो ना, कापते वेळेस लिंबाचे बी जे असतात ना ते वेगळे करून घ्यायचं. बिया आपण असेच ठेवले ना तर लिंबूचा कडवटपणा जास्त होतो. लोणचं मी इकडे दोन प्रकारचे सांगितले. एक ना आमची आई प्रत्येक वेळी अशाच प्रकारे घालायची, मला ते फारच आवडणार आहे. आणि एक मी यूट्यूब बघून जे रेसिपी मला थोडं आवडलं त्यांची करून घेतली आहे. इडलिंबाचं जास्तीत जास्त कोणाला लोणचं घालायचं माहीत नाही. बाजारामध्ये पण ना रोज रोज मिळणारी हा फळ नाही, दिसायला एकदम मोसंबी असतो ना तशाच प्रकारे असतो, पण हा इडलिंब आहे. लिंबाचा लोणचं कोण कोण खाल्ले आणि कोणाला हा लिंबाचं घालायचं माहीत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. एक प्रकारचा लिंबाचं लोणचं आपण इकडे बघूया. 1 चमचाभर मेथी आणि 1 चमचाभर पांढरी मिरी भाजून साईडला करायचा. मग 2 चमचे राई, पण थोडं मॉइश्चर कमी होऊपर्यंत भाजून घ्यायचा. वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच आता फोडणी करून घेऊया. आता फोडणीमध्ये मोहरीचं तेल किंवा आपण नॉर्मल घरात जे वापरतो ते तेल पण वापरलं तरी चालेल. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचा तेल घालायचा. तेल गरम झालं तर त्याच्यामध्ये राई, जे असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये जिरा घालून घ्यायचं, नाहीतर स्किप केलं तरी पण चालेल. हिंग, लोणच्याला कधी पण थोडंसं हिंग तरी पाहिजे. आता मी इकडे 4 किंवा 5 कळ्या लसूण आणि वाळलेलं खोबरं मिक्सरमध्ये मिक्स करून फोडणीमध्ये घालून घ्यायचा. पेस्ट ना थोडंसं लालसर होऊपर्यंत करपून घ्यायचं. इकडे तुम्ही बघू शकता छान मस्त ब्राऊन कलर आले आहे. ह्याच्यापेक्षा पण थोडं जास्त करपून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण कापून ठेवलेले लिंबाचा त्याच्या फोडी घालून घ्यायचा. छान मस्त परतून घ्यायचा, म्हणजे जे काही आपण फोडणी आणि ते मसाले आहे ना ह्याच्यामध्ये सगळं मिक्स होईपर्यंत घालून घ्यायचं. लिंबाच्या फोडी थोडंसं नरम झालं की त्याच्यामध्ये हळद, तिखट कलरसाठी आणि थोडंसं तिखटसाठी 2 चमचा घातले तरी पण चालेल. आणि चवीनुसार मीठ, मी इकडे 2 प्रकारचे मीठ वापरले आहे आणि नॉर्मल मीठ किंवा रॉक सॉल्ट पण घालू शकतो. सगळे छान मिक्स करून घ्यायचा. इकडे बघू शकता छान मस्त मऊ झाले आहेत आणि थोडं शिजत पण आहे. नंतर अजून थोडं मऊशीर होऊपर्यंत आणि वाफवून घ्यायचा वरती झाकण लावून अनेकदा छान असं मस्त हलवून घ्यायचा. कलर किती छान आलेत मस्त बघून म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असे एकदम छान असं मस्त मऊ झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गूळ आणि साखर किंवा गूळ म्हणजे दोन्ही मिक्स केलं तर छान टेस्ट येतो. आपल्याला एकच वापरायचं असेल तर आपण फक्त साखर पण घालू शकतो किंवा गूळ पण वापरू शकतो. मी इकडे दोन्ही पण घातले आहे. तर एकदा झाकण लावून छान मंद शिजवून घ्यायचं. आणि आता जे आपण पावडर मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे हा मसाला ह्याच्यामध्ये घालून अनेकदा फिरून घ्यायचा. आता आपलं बघा हे किती छान मस्त आपलं लोणचं तयार आहेत. गूळ आणि साखर मी इकडे अर्धा अर्धा वाटी वापरलेले आहे. लोणचे गार झाले की हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायचा आणि 2-3 दिवसानंतर खायला घ्यायचा. म्हणजे एक प्रकारचे लोणचे. आता दुसऱ्या प्रकारचे कसे करायचे बघूया इकडे. तर राहिलेले जे काही लिंबाचे काप आहेत ना ते एका भांड्यामध्ये घालून कुकरमध्ये थोडंसं तळाला पाणी घालून उकडून घ्यायचं. त्याच कढईमध्ये म्हणजे जे आपण पहिलं केलं त्याच कढईमध्ये एक अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ, इकडे पण मी दोन्ही वापरले आहे. तुम्ही जे आपल्याला आवडीचं असेल ते वापरू शकतो किंवा दोन्ही पण वापरू शकतो. दोन्ही मिक्स करून थोडंसं पाणी घातले आहे आणि त्याचा पाक तयार करून घेतले. हे बघा अशा प्रकारे पाक तयार होतो. लिंबू आपण कुकरमध्ये ठेवतो ना, शिट्टी घातली तरी पण चालते, नाही घातली तरी पण चालते. हे बघा अशा प्रकारे वाफवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण आता मऊशीर झाले असतात ते. आता आपलं एक तरी पाक तयार झालेलं असते ना, त्याच्यामध्ये उकडलेले म्हणजे वाफून घेतलेले लिंबाचे फोडी घालून घेतले. ह्याच्यामध्ये पण सेम प्रोसिजर, हळद, 2 प्रकारचे मीठ आणि कलरसाठी एक तिखट घातले आणि थोडंसं तिखटासाठी एक तिखट घातले म्हणजे गुंटूर मिरची आणि बॅडगी मिरची. आणि आता जे पहिलं आपण लोणच्याला मसाला तयार करून मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे ते मसाला ह्याच्यामध्ये घालून सगळे छान अनेकदा मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आणायला सोडायचा. म्हणजे एक 5-6 मिनिट मंद आचेवर अशा प्रकारे उकळी आणू द्यायचं. हे बघा अशा प्रकारे उकळी येत आहे.
मग आपलं हा पण लोणचं तयार आहे. आपण इकडे बघू शकता ह्याचा पण कलर किती छान मस्त आलेले आहेत. नंतर हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायचा. आपल्याला दोन प्रकारच्या लोणच्यामध्ये आपल्याला कुठलं आवडलं नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटली, आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या.